Babasaheb Ambedkar आणि गांधी करार, गांधी आणि आंबेडकर करार, कोणी याला येरवडा करार म्हणून देखील म्हणतं. पण हा करार होता काय? त्याचं झालं असं की 1932ला ब्रिटिश सरकारच्या लंडनमध्ये गोलमेज परिषदा होत्या आणि या पहिल्या गोलमेज परिषदेत आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उपस्थित होते आणि त्यांनी या गोलमेज परिषदेमध्ये एक मुद्दा मांडला आणि हा मुद्दा होता, या भारत देशामध्ये, या प्रांतामध्ये दलित समाजावर इतके प्रचंड अन्याय होत आहेत, इतके प्रचंड त्यांना त्रास आहे की त्यांना माणूस म्हणून सुद्धा जगण्याचा अधिकार नाही. जर या व्यवस्थेत या दलितांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाहीये तर यांचं भविष्य कसं होईल? आणि याचाच विचार करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ब्रिटिशांसमोर अशी मागणी केली की या दलित लोकांसाठी निवडणुकीमध्ये जातीय व्यवस्थेनुसार स्वतंत्र दलित मतदारसंघ नेमण्यात यावा, अशी मागणी केली.